महाराष्ट्र LIVE NEWS आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते तथा वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ कार्यकर्ते आनंदरावजी करवंदे यांचा जन्मदिवस विविध ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा. आनंदरावजी करवंदे यांच्या जन्मदिनानिमित्त भदंत पय्याबोधी थेरो यांनी जन्मदिनाच्या मंगलमय शुभेच्छा दिल्या. आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते तथा काँग्रेस पक्षाचे अनुसूचित जाती जमाती महाराष्ट्र उपाध्यक्ष राजकुमार इंगडे, भीम टायगर सेना मराठवाडा अध्यक्ष विजयकुमार इंगडे, शासकीय गुत्तेदार यशवंत उबारे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बाळासाहेब आटकोरे, प्राध्यापक सुभाष मस्के, बाबुराव कांबळे, BC Khandare, Ramchandra Ghodke, Balaji Maske, Devanand Jadhav, sarpanch Raju Ingade, sarpanch Bhimrao Kamble, Namdev Maske, Rupesh Ingade यांच्यासह सर्व पक्षातील, सर्व संघटनेतील, सर्व आंबेडकरी चळवळीतील नेत्यांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. जन्मदिनाच्या शुभेच्छा दिल्यामुळे आनंदरावजी करवंदे यांनी सर्व शुभेच्छुक यांचे आभार मानले.
आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते आनंदराव करवंदे तथा वंचित बहुजन आघाडीचे सर्वांचे मार्गदर्शक आणि वसमत येथील एक आदरणीय व्यक्तिमत्व आनंदरावजी करवंदे साहेब यांचा आज वाढदिवस सर्व आंबेडकरी संघटना, सामाजिक, राजकीय पुढारी, कार्यकर्ते, नेत्यांच्या वतीनं अत्यंत आनंद उत्साहात साजरा करण्यात आला. पूज्य भदंत पय्याबोधी यांनी सुद्धा त्यांना वाढदिवसानिमित्त मंगलकामना व्यक्त करून आशीर्वाद दिलेत. आज आनंदराव करवंदे साहेब यांच्या उपस्थितीत सर्व राजकीय नेते यांच्या शुभेच्छांचा वर्षाव त्यांच्यावर झाला. मी आज या प्रसंगी आनंदराव करवंदे साहेब यांना आरोग्यसंपन्न दीर्घायुष्य लाभो अशा प्रकारची हार्दिक मंगलकामना व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा देतो.
वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते, आंबेडकरी चळवळीचं धुरंधर नेतृत्व आमचे मेवणे आनंदराव करवंदे यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही येंगडे फॅमिलीच्या वतीनं, येंगडे परिवाराच्या वतीनं मी त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. या तालुक्यामध्ये नाही तर जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस गोरगरिबावर अन्याय अत्याचार होतात, अहोरात्र झटून जाणारं व्यक्तिमत्व म्हणजे आनंदराव करवंदे. येणाऱ्या काळामध्ये त्यांना सुख समृद्धी लाभो ही तथागताच्या चरणी प्रार्थना करतो. नमो बुद्धाय, जय भीम.
आनंदरावजी करवंदे या वसमत तालुक्याचं एक खंबीर आंबेडकरी चळवळीचं नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं, आज फुले शाहू आंबेडकरी विचाराच्या सर्व कार्यकर्त्यांनी, राजकीय पदाधिकाऱ्यांनी त्यांना या ठिकाणी येऊन त्यांना भविष्यामध्ये त्यांची प्रगती व्हावं, त्यांच्या हातून उर्वरित त्यांच्या आयुष्यामध्ये उर्वरित सामाजिक, धार्मिक आणि राजकीय चळवळीचं काम त्यांच्या हातून जोमानं व्हावं आणि त्यांची आर्थिक, सामाजिक भरभराट व्हावी, एवढंच या ठिकाणी पुनश्च एकदा त्यांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
30-40 वर्षापासून आंबेडकर चळवळीमध्ये जीवन घातलं आनंदरावजी करवंदे साहेबांना. जीवाला जीव दिले आणि गोरगरिबाचे कामं केले. गोरगरिबाच्या कामाला धावून आलेले नेते आनंदरावजी करवंदे साहेब वंचित आघाडीचे, यांना वाढदिवसाची हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.